नमस्कार मंडळी, कसे आहात? मी तर खूप खुश आहे, खूप आनंदी आहे, कारण का मी सध्या गावी आलो आहे. म्हटलं तुम्हाला पण आमचं गाव दाखवूया. तर हे मागे माझं आमचं छोटंसं घर आणि घराच्या समोरच हा छोटासा भाजीचा मळा. इथे आम्ही कुळीत पेरलेला आहे आणि इकडे मुळा आणि लाल माठ पेरलेला आहे मंडळी. या घराच्या बाजूलाच छोटासा भाजीचा रोपटा आणि मंडळी तिकडे समोर इकडे समोर मंडळी हे गवत दिसतंय, तो मळा आहे. माळ्याचा भाग म्हणजे पावसाळ्यात तिकडं पाणी असतं खूप. आता मंडळी तिकडे गवत आहे, पण पूर्वी जेव्हा लोक शेती करत होती ना तेव्हा पूर्ण चोंडे रिकामे होते. आता सर्वीकडे गवत झाले आणि आता शेती कोण करत नाही त्यामुळं. आणि दुपारच्या दुपारच्या वेळेला मंडळी इकडे खूप गुरं असायची, आता एकही गुरु दिसत नाही आहे मंडळी. प आमच्याकडे गुरं कोण राखत नाही. एकदा भात कापून झालं की गुरं लावून देतात आमच्याकडे सकाळी, मग संध्याकाळी गुरं घरी येतात. पण आणि तीच गुरं दुपारी आहे ना पूर्ण इकडे मळ्यामध्ये असायची, पण आता गुरं कमी झाल्यामुळे गुरं दिसत नाहीत. तिथे दोन तीन आहेत, ते ही सुद्धा दिसत नसेल कॅमेऱ्यात नीट. इथे दोन तीन तीन बैल आहेत, ते पण दिसत नाहीत गवतामुळे. नाहीतर मंडळी पूर्वी खूप गुरं होती, गुरं असायची पूर्वी. आणि आम्ही घरातून मस्त बैलांच्या झुंज बघायचो, झुंज लागायची बैलांची आणि मस्त मजा वाटायची लहानपणी तेव्हा. खूप वर्ष झाले आता गुरेच खूप कमी झाले, त्यामुळं ते गुरं दिसत नाहीत. गवत पण वाढलं आहे तर दिसत नसणार. इथे तुम्हाला तीन बैल दिस तीन बैल दिसत असतील. गवत वाढले, गुरं कोण पाळतच नाही मंडळी आता. आणि इकडं आमचा गणेश घाट आणि तिकडे छोटीशी नदी आमची. मंडळी आम्ही गणपती इथे आणतो विसर्जनाला आणि इथे इथे गणपती ठेवतो. इथे मग इकडे आरत्या होतात, इकडे गणपती ठेवतो, इकडे आरत्या होतात, आम्ही नाचतो इकडे आणि मग गणपती विसर्जन करतो. मंडळी ते गणपती ठेवतो आम्ही, विसर्जनाला आणतो. आणि ही आमची छोटीशी नदी, खूपच छोटी म्हणाल तुम्ही हिला, पण आम्ही नदीच म्हणतो. काही ठिकाणी एवढंच असेल तर पाऱ्या म्हणतात किंवा दुसरं काही ओढा म्हणतात, पण आम्ही आम्ही हिला नदीच बोलतो. कारण का बाकीच्या गावातलं ते उन्हाळ्यात आटतं, पण हे आमच्याकडलं आटत नाही. वर्षाचे बारा महिने हिला पाणी असते, त्यामुळं कदाचित तो नदी म्हणत असतील हिला. पूर्वीचे लोक म्हणतात म्हणून आम्ही पण म्हणतो, आमच्यासाठी नदीच आहे ती. आणि मंडळी, हे तुम्ही बघू शकता, हे कपडे धुण्यासाठी खास आहे. कपडे धुण्यासाठी हे हा कट्टा, हे कट्टे बांधलेले आहेत. आमच्याकडे मंडळी कोण घरी कपडे धुत नाही, सर्वजण नदीवरच कपडे धुवायला येतात. किती पाऊस असला तरी पण नदीवरच येतात आणि उन्हाळ्यातसुद्धा पाणी कमी झालं तरी इथेच कपडे धुवायला येतात. कारण कोणाला आमच्याकडच्या बायकांना नदीत कपडे धुतल्यासारखेच वाटत नाही. आणि मंडळी, हा ब हा बघा, इथे अजून एक बैल आहे. जे आहेत थोडीच गुरं काहीच मोजक्या घरात आहेत. हे मंडळी, पूर्वी इथे साकव होता छोटासा पत्र्याचा, तो आता नाही, पावसामुळे वाहून गेला. वाह वाहून जायचं तेव्हा पुन्हा मी बसवायचो, पण आता गावी लोकच कमी राहिलेत तर कोण लक्ष देत नाही. तो बांधसुद्धा ढगरला आहे आणि या इथे साकव होतं त्याचा हा पत्रा एक इकडे पडला आहे, तर कोण लक्ष देत नाही आता. इथून पहिली वाट होती, ती वाट आता बंद झाली साकव पडल्यामुळं, कोण लक्ष देत नाही. आमची छोटीशी नदी. पूर्वी आम्ही लहान असताना जेव्हा पावसाळ्यात जास्त पाणी यायचं तेव्हा आम्ही इथे पोहायला यायचो. म्हणजे आमच्याकडे सर्व पोरं इथेच पोहायला शिकले. पावसाळ्यात पाणी खूप असं अगदी वाहून जायला होतं, तरी पण पोरं इथे पोहतात. आमचं सुंदर गाव, तिकडे हिरवीगार झाडं, डोंगर दिसत असतील तुम्हाला. इकडे बाग आहे, तिकडे इकडे पूर्ण डोंगर, गणेश घाट आमचा. खूप दिवसांनी आलो गावाला, खूप खूप भारी वाटते मस्त. मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.